नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण आपली बघणार आहोत पन्ह्याची नॉर्मल रेसिपी. पण पारंपरिक पद्धतीत पन्हं कैरी उकडून त्याच्यामध्ये गूळ घालून किंवा साखर घालून ठेवून दिलं जातं. पण आज आपण जे पन्हं करणार आहोत ते 5-6 महिने टिकणारं पन्हं राहील. मग या पन्ह्यामध्ये मी काय घालते आणि कसं करते ते तुम्हाला दाखवते. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊन सगळं सामान बघूया. एक मोठी कैरी घेऊन मी उकडवलेली आहे. आणि ती कैरी मिक्सरमधनं फिरवून घेतली, त्यामुळे त्याचा हा असा घट्ट गीर तयार झाला आहे. आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी ही खडीसाखर जी आहे ती करून घेतली. ॲक्च्युली 1 वाटी हा गीर तयार झाला. मग या गिरात मी ही 2 वाटी खडीसाखर जी आहे बारीक केलेली ती घालून घेते. आता खडीसाखर घातल्यावर काय होतं आहे, त्याला पाणी सुटतं. मी त्याच्याखाली गॅस लावला आहे. कैरी आपली उकडलेली आहे हे लक्षात ठेवा. आपल्याला फक्त आता इथे साखरेचा पाक करायचा आहे. आता जरी साखरेच्या गाठी दिसत असल्या तरी जेव्हा हे पूर्ण शिजतं तेव्हा आपोआप तो साखरेचा पाक होऊन ते साखरेचा पाक व्हायला लागला की ते सगळं निघून जातं. कारण ही खडीसाखर आहे आणि खडीसाखरेचं काय होतं म्हणजे धागा खडीसाखर म्हणतात त्याला, धागा साखर म्हणतात. तर ही डायबेटीसवाल्यांना पण चालते. म्हणून मी बहुतेक माझ्या या सरबताच्या रेसिपींमध्ये धागा खडीसाखरच वापरते. एखादं डायबेटीस पर्सन आपल्या घरात आलं तर त्याला आपल्याला पटकन एनर्जीसाठी एनर्जी ड्रिंक होममेड देता येईल, तेव्हा त्याला हे चाललं पाहिजे. आता हे शिजायला एक 3-4 मिनिट तरी लागतील. कैरी शिजलेली आहे, कैरी नाही मला शिजवायची आहे, पण हे साखरेचा पाक होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल. आता हे होत आहे तोपर्यंत आपण काय करूया, थोडा गॅस कमी करते. आता मी तुम्हाला हे सामान दाखवून देते पन्ह्यात टाकायसाठी. पन्ह्यात टाकायसाठी जे मी घेतलं आहे हे मी थोडंसं लिंबू सत्व घेतलं आहे. तुम्ही म्हणाले आंबट याच्यात आंबट का टाकता, पण हे पन्हं राहिलं तर ह्याचं क्रिस्टलायझेशन होत नाही आणि हे शिजल्यावरच मी यात टाकणार आहे. ही भाजलेली जिरा पावडर आहे, ही मी आत्ताच यात टाकून देत आहे.
हे साधं मीठ, कैरी फार आंबट होती माझी, लाडवा कैरी होती, त्यामुळे हे काळं मीठ, ही काळे मिरे पावडर आहे आणि फक्त वेलची पावडर आणि लिंबू सत्व हे मी नंतर घालणार आहे. याच्यात मी ही माझ्याकडे वाळलेली पुदिन्याची पानं आहे, तर ही पुदिन्याची पानं मी आता हाताने कुचकरून घेते. पुदिना फार थंड असतो आणि त्या पावडरचा फार छान सुगंध लागतो. तर हे आता एकदम मिक्स करून घेते. आपल्या पन्ह्याचा रंग जिरा पावडरमुळे बदलणार आहे. आता हे शिजलं की तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, याचं एक तार झाल्यासारखं हे पडतंय इथं खाली. त्यामुळे याच्यापेक्षा जर आपण घट्ट केलं ना तर काय होईल, त्याचा गोळा होऊन जाईल घट्ट, त्याच्या गोळ्या बनवून खाव्या लागतील. त्यामुळे आता आपण याला थोडंसं जरा एकदा फिरवून घेऊया. मी गॅस अगदी मंद गॅसवर याला शिजवलेलं आहे. पुदिन्याची पावडर मी हाताने करून घेतलेली आहे, नुसती पानं चुरून. तर आता मी काय करणार आहे, ही पावडर आहे या गाळणीत घालून इथे मी थोडीशी चाळून घेते. याच्यामध्ये ज्या काड्या बिड्या असतात ना, तर त्या येऊ नये सरबत पिताना तोंडात, म्हणून फक्त ही काळजी. तर हे आता बघा, ही पावडर छान माझी झाली तयार. आपल्याला पुदिना पावडर त्यात घालायलाच पाहिजे, खूप छान लागतं ते. आणि हे मी आता बंद करते. आता यामध्ये आपल्याला आपण गॅस बंद केलेला आहे, तर आपण हे लिंबू सत्व टाकून देणार आहोत. आणि लिंबू सत्व टाकून याचं क्रिस्टलायझेशन होऊ नये, याचा गोळा होऊ नये म्हणून याला एकदा हलवून ठेवू. थोडंसं याचा लिक्विड फॉर्म परत होईल, तर तो तसाच होऊ द्यायचा. आता गॅस लावायचा नाही. आता तुम्ही गॅस लावला तर ते पन्ह्याला एक कडूसर चव येईल. लिंबू सत्व गरम गोष्टीत कधीच घालू नये, नाहीतर त्याला एक कडूसर चव येते. माझी चाळून झाली की दाखवते. आता ही पुदिना पावडर मी यात घालते चाळलेली, आणि ही आपली वेलची पावडर आहे ही पण टाकते.
सरबताचा सुंदर वास म्हणजे या प्रीमिक्सचा छान वास पसरला आहे. आता काय होतं आहे, आपण जी दुप्पट साखर टाकली ना तर परत साखर टाकण्याची आपल्याला गरज नाही आहे. हे कन्सन्ट्रेटेड छान झालं आहे. दुसरी गोष्ट, आपण लिंबू सत्व टाकल्यामुळे याला जो बुरा म्हणतात ना किंवा बुरशी किंवा असं ते पांढरं पांढरं येतं ते काही येणार नाही. आता मी हे काढून घेते. सरबत पुन्हा एकदा चांगलं मिसळून घेते. यातलं लिंबू सत्वही विरघळलं आहे आता. जसं जसं हे थंड होतं आहे ना तसं तसं हे घट्ट होतं आहे. आता आपण याचं पन्हा बनवूया. पन्हा बनवण्यासाठी ग्लास घेतला आहे. ग्लासमध्ये पाणी घालते आता. मी माठातलंच थंड पाणी घातलं आहे ग्लासमध्ये. पन्ह छान आपलं तयार होईल.
हे आपलं कन्सन्ट्रेटेड पन्हा तयार झालं, त्यामुळे यात साखर मीठ काहीही घालायची आपल्याला आवश्यकता नाही. हा चमचा माझा छोटा आहे, थोडं मोठ्या चमच्याने 2 चमचे घालावं लागेल, तर मी हे 3 चमचे यात घालते. तुम्ही पाहू शकता त्याच्या गाठी नाही झाल्या, ते पूर्ण असं विरघळून गेलं आहे बघा. सुंदर आपल्या पन्ह्याचा रंग पण आला आहे. चमच्याला लागलेला मी काढून घेतला यामध्ये. मी यामध्ये थोडंसं हे सब्जा बीज टाकणार आहे. आपलं छान रिफ्रेशिंग पन्हा तयार झाला आहे. मी तुम्हाला ही जी पन्ह्याची रेसिपी दाखवली आहे ही साधारणपणे काचेच्या बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली एक 6 ते 7 महिने हे पन्हं टिकतं किंवा वर्षभरही टिकतं, जर त्याच्यात काही चमचे गेले नाहीत वेडेवाकडे तर. तुम्हाला ही पन्ह प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली? सुक्या पन्ह प्रीमिक्सची रेसिपी पण मी कैरी उकडून करत असते, तर ती पण तयार झाली की मी तुम्हाला दाखवेन. मी ती टाकलेली आहे सध्या. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या मनापासून माझी ही रेसिपी पाहिली. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खेळवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.